आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा उद्या अंतिम दिवस. भाजपचे अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ आज गृहमंत्री अमित शहा यांची सभा. आज हनुमान जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी आणि भरारी पथकाच्या कर्मचाऱ्यांची शहानिशा करण्याचं नागपूर महावितरणचं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार उद्या संपणार आहे. या टप्प्यात येत्या 26 तारखेला मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर या मतदारसंघांमध्ये सर्वच पक्षांचे दिग्गज नेते प्रचारसभा घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची उद्या अमरावतीमध्ये भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी सभा होणार आहे. तर आज अमरावतीच्या मोमिनपुरा इथं वंचित बहुजन आघाडी समर्थित अपक्ष उमेदवार आनंदराज आंबेडकर यांच्या प्रचारार्थ सभा होणार असून या सभेला एमआयएम पक्षाचे नेते इम्तियाज जलील यांची उपस्थिती राहणार आहे. तर काँग्रेस नेते राहुल गांधी उद्या दुपारी महाआघाडीचे अमरावती लोकसभेचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ भारत जोडो यात्रा मैदान, बैतूल रोड, परतवाडा इथं जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. दरम्यान आज अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे इथं झालेल्या प्रचारसभेत नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं देशातील प्रत्येक व्यक्तीचा विचार करत विविधांगी योजनांची अंमलबजावणी करत नागरिकांना लाभ दिल्यानं समाजातील प्रत्येक घटकातून येणाऱ्या प्रतिक्रिया या सुखद असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्धा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे इथं आयोजित केलेल्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. मोदींना तिसऱ्यांदा विजयी करण्यासाठी आणि त्यांचा विजय अधिक बळकट करण्यासाठी अकोल्याचे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन अमित शहा यांनी केलं. भाजपा नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सायंकाळी अकोला इथं महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. सुरुवातीला गजानन महाराज आणि गाडगेबाबांच्या भूमीला नमन करीत असल्याचं ते म्हणाले. मोदींच्या कार्यकाळात बहुप्रतीक्षित राम मंदिर झाल्याचा उल्लेख त्यांनी केला. सुरुवातीला अनुप धोत्रे यांनी केंद्र आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं राबवलेल्या विकास योजनांची माहिती दिली. शेतकरी, नोकरदार वर्ग, बेरोजगार यांच्या समस्या प्राथमिकतेवर सोडवू असं आश्वासन त्यांनी दिलं. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील धोत्रे यांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलं. या मतदारसंघात काँग्रेसचे डॉ. अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यासह 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार सभेदरम्यान पावसाच्या सरी बरसत आहेत.
उद्या अमरावती इथं होणाऱ्या अमित शहा यांच्या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मात्र सदर मैदान आम्ही आरक्षित केल्याचा मुद्दा समोर करत प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी आमचं मैदान आम्हाला परत करा, अन्यथा आम्ही सभा उधळून लावू असा पवित्रा घेतल्यामुळे या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय जनता पक्षाचे नागपूर मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी प्रचारासाठी शाळकरी मुलांचा वापर केल्याच्या तक्रारीची दखल घेत निवडणूक आयोगानं NSVM फुलवारी शाळेच्या संचालकांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. परंतु नितीन गडकरी यांच्यावर कारवाई केलेली नाही. शाळा संचालकांना दोषी ठरवून कारवाई होत असताना नितीन गडकरी यांच्यावर कारवाई कधी करणार असा प्रश्न प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केला आहे. यासंदर्भात माहिती देताना अतुल लोंढे म्हणाले की दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी NSVM फुलवारी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना दुपारी 12 ते 1 वाजेदरम्यान वैशालीनगर भागात भाजप उमेदवार नितीन गडकरींच्या प्रचार रॅलीत सहभागी केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत परवा 25 तारखेला संपत आहे. 26 तारखेला अर्जांची छाननी होईल, तर 29 तारखेपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. या टप्प्यात 10 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या एकूण 96 मतदारसंघात 13 मे रोजी मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघांचा समावेश आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. वाशिम जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान 26 एप्रिल रोजी होणार आहे. मतदान करून आलेल्या मतदारांना इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे 26, 27 आणि 28 एप्रिल रोजी OPD तपासणीमध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय असोसिएशनकडून घेण्यात आल्याचं IMAचे अध्यक्ष डॉ. संतोष सारडा आणि सचिव डॉ. सोना नेनवानी यांनी कळवलं आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी, शेवटच्या मतदारानं आपला हक्क बजावावा या उद्देशानं जिल्हा प्रशासन आणि अनेक संस्था वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक पावलं उचलत आहेत. याचाच भाग म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन वाशिमतर्फे मतदान केलेल्या मतदारास OPDच्या शुल्कात 50% सवलत देण्याचं ठरवण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे आज वाशिम शहरात तब्बल 1.5 किलोमीटर अंतराच्या मानवी साखळीतून मतदार जनजागृती करण्यात आली. यामध्ये जिल्हा प्रशासनातील तब्बल 2000 अधिकारी आणि कर्मचारी, विविध शाळांचे विद्यार्थी, सामाजिक संघटना, लोककलावंत आणि स्थानिकांनी सहभाग घेऊन मतदार जनजागृती केली. वाशिम शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक, पाटणी चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकादरम्यान ही मानवी साखळी आयोजित करण्यात आली होती.
शासकीय नोकरीतील महिलांना अपंग मुलाची काळजी घेण्यासाठी बालसंगोपन रजा नाकारणं हे सरकारच्या घटनात्मक कर्तव्यांचं उल्लंघन असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. हिमाचल प्रदेशमधल्या एका प्राध्यापक महिलेनं आपल्या अपंग मुलाची काळजी घेण्यासाठी केलेला रजेचा अर्ज संबंधित संस्थेनं मंजूर केला नव्हता. या प्रकरणी या महिलेनं दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला यांच्या खंडपीठासमोर झाली. बालसंगोपन रजा हा एक महत्वाचा घटनात्मक अधिकार असूनही अनेक महिलांना तो नाकारला जातो आणि कामाची समान संधी दिली जात नाही. अपंग मुलांच्या मातांसाठी ही बाब गंभीर असल्याचं न्यायालयानं यावेळी सांगितलं. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 या वेळेत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. रामभक्त श्री हनुमान यांचा जन्मोत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठिकठिकाणच्या मंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. नागपूर नजीक सुप्रसिद्ध जामसावळी हनुमान देवस्थान तसंच संकटमोचन मंदिर वर्धमान नगर आणि हनुमान मंदिर जरीपटका इथं देखील महाआरती, भजन कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरातील प्रसिद्ध असलेल्या टेकडी रोडवरील हनुमानाचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्शन घेतलं तसंच पूजा आणि आरती केली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना हनुमान जयंतीच्या पर्वावर बजरंग बली यांना बुद्धी आणि शक्ती मागितली असल्याचं त्यांनी सांगितलं. आज राजाबक्षा हनुमान मंदिरापासून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. मिरवणुकीत 60 पेक्षा अधिक चित्ररथांचा समावेश होता. याप्रसंगी सुप्रीम कोर्टाचे माजी मुख्य न्यायाधीश शरद बोबडे, मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायाधीश नितीन सांबरे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंघल इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गोंदिया शहरातील सिव्हिल लाईन्स येथील हनुमान मंदिरात मागील 5 दिवसापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहाटे 5 वाजल्यापासून अभिषेक करण्याकरता लोकांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा इथं नागपूर मुंबई या राष्ट्रीय महामार्गावर देशातील सर्वात मोठी 105 फूट उंच अशी महाकाय हनुमानाची मूर्ती आहे. हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी या महाकाय मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. होम हवन आणि भाविकांसाठी या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे.
महावितरणच्या सुरक्षा आणि अंमलबजावणी नागपूर परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत भरारी पथकाद्वारे वीज मीटरची नियमितपणे तपासणी करण्यात येते. तपासणी दरम्यान भरारी पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी हे महावितरणचेच अधिकारी आणि कर्मचारी असल्याची खातरजमा करण्यासाठी त्यांच्या ओळखपत्राची मागणी करून शहानिशा करून तपासणी दरम्यान या कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. महावितरणच्या सुरक्षा आणि अंमलबजावणी नागपूर परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत कार्यरत भरारी पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बाबतीत मीटरच्या तपासणी दरम्यान कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार आढळून आल्यास त्यांनी उपसंचालक सुरक्षा व अंमलबजावणी नागपूर परिक्षेत्र कार्यालय, प्रकाश भवन, लिंक रोड, गड्डी गोदाम, सदर, नागपूर तसंच ईमेल ddvsenr@yahoo.in यावर संपर्क साधण्याचं आवाहन देखील महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा काही बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा उद्या अंतिम दिवस. भाजपचे अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ आज गृहमंत्री अमित शहा यांची सभा. आज हनुमान जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी आणि भरारी पथकाच्या कर्मचाऱ्यांची शहानिशा करण्याचं नागपूर महावितरणचं आवाहन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.